गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
पंचगंगा नदीपात्रातील गाळ काढण्यास काही दिवसांपासूनच सुरुवात झाली आहे. परंतु यातून गाळाच्या नावावरून नदीपात्रातील वाळू काढून मोठ्या प्रमाणात नेत असल्याच्या तक्रारीवरून आज स्थानिक नागरिकांनी याला विरोध करत आज काम बंद पाडले. आतापर्यंत सुमारे दहा लाख रुपयांची वाळू ने नेली असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. काही दिवसांपूर्वी पंचगंगा नदीच्या पात्रातील मोठ्या प्रमाणात साठलेला गाळ परिसरातील शेतकऱ्यांमार्फत काढून नेण्या घेऊन जाण्यासंदर्भात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली होती. त्याला जिल्हाधिकारी येडगे यांनी मान्यता दिल्यानंतर माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते त्या कामाचा शुभारंभ करण्यात आला होता. दरम्यान गाळ काढण्यासह नदीतील वाळू काढण्यावरच भर दिसून येत होती. यासह नदीपात्रातील वाळू काढून सुमारे दहा लाख रुपयांची विक्री अनेक कॉन्ट्रॅक्टरच्या हस्ते होत असल्याची चर्चा झाल्यानंतर आज गुरुवारी स्थानिक नागरिकांनी काम बंद करण्यास सुरुवात केली व काम बंद पाडले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.